नमस्कार, मी अमित आपलं स्वागत करतो वार्ता डॉट कॉममध्ये. चला पाहूया आजची प्रमुख वार्ता. पाण्यात वाहून गेलेल्या राजीव अनंत अधिकारी यांच्या कुटुंबाला माजी आमदार राजकुमार बडोले यांची सांत्वना भेट. सविस्तर वार्ता अशी की मित्रासोबत नाल्याकडे फिरायला गेलेल्या एका बारा वर्षीय मुलाचा पाय घसरून तो बुडाल्याची घटना रविवारी दुपारी चार वाजता गौरनगर येथे घडली. बुडालेल्या मुलाचे नाव राजीव अनंत अधिकारी आहे. रविवारी पाण्यात बुडाल्याची ही घटना असून अद्याप त्याचा शोध लागू शकला नाही, कारण या घटनेची कुठेही वाच्यता झाली नव्हती. ही बातमी माजी आमदार राजकुमार बडोले यांना कळताच त्यांनी अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गौरनगर गाठले आणि राजीवच्या कुटुंबाला सांत्वना भेट दिली. यावेळी त्यांनी तातडीने तपास कार्य करून शोध लावावा आणि शासनाकडून लवकरच कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी अशी मागणी केली. या भेटीदरम्यान गौरनगरचे सरपंच विकास वैद्य, विमल सरकार, बंगाली आघाडीचे जिल्हा अध्यक्ष संजय विश्वास, माजी सरपंच सुशील मल्लिक, ग्रामपंचायत सदस्य महानंदा दास, वासुदेव वैद्य, शैलेंद्र कर, गोविंद मंडल, तपन सरकार, रामप्रसाद सरकार, तंटामुक्ती अध्यक्ष अपूर्व सरकार, पवन सरकार, विकास गायीन, नीलकमल सरकार, भाजपा तालुका अध्यक्ष विजय कापगते, तालुका महामंत्री लैलेश्वर शिवनकर आदी उपस्थित होते. राजकुमार बडोले यांनी या दुर्दैवी घटनेबद्दल कुटुंबाला धीर दिला आणि प्रशासनाने त्वरित कारवाई करून मदत करावी अशी मागणी केली आहे. त्यानंतर माजी आमदार राजकुमार बडोले यांनी तालुक्यातील पूर परिस्थितीचीही पाहणी केली. पूरग्रस्त भागातील लोकांच्या समस्यांचा आढावा घेतला आणि प्रशासनाला तातडीने मदतकार्य सुरू करण्याचे निर्देश दिले. ही होती आजची प्रमुख बातमी. अशाच बातम्यांसाठी लॉग इन करा वार्ता डॉट कॉमवर, फॉलो करा फेसबुकवर आणि सबस्क्राईब करा यूट्यूबवर. धन्यवाद.